येवला शहरात कालपासून रघुजी बाबा यांची यात्रा उत्सव सुरू झाले असून दरवर्षी अक्षय तृतीयेच्या आधी व अक्षय तृतीयेला येणाऱ्या मंगळवारी हा यात्रा उत्सव साजरा केला जातो. यंदाही विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवारी रात्री येथील रघुजी बाबांच्या गडीवर त्यांच्या वंशजांसह सर्व जातीतील युवक एकत्र जमतात व सारे युवक खांद्यावर कावडी घेऊन कोपरगावहून पायी गंगेचे पाणी आणतात. चैत्र महिन्यातील शेवटच्या मंगळवारी गंगा दरवाजा भागातील खंडू वस्ताद तालीम जवळून कावड व रघुजी बाबा यांच्या मुखवटांची संवाद मिरवणूक शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात येते. उद्या सायंकाळी महापूजेचा कार्यक्रम होणार आहे. तर गुरुवारी नऊ मे रोजी सायंकाळी सात वाजता छबिना मिरवणुकीने रघुजी बाबा यात्रा उत्सवाची सांगता होईल. सुमारे साडेतीनशे वर्षापूर्वी रघुजी बाबांनी येवला शहर वसवले. पैठणी बनवणारे कारागीर आणून कच्चा माल पुरवण्यासाठी व पक्का माल घेण्यासाठी व्यापारी आणले. पैठणी साडीसाठी लागणारे विणकर, रंगणीसह समाज शहरात आला व व्यापाऱ्यांसह जनतेच्या संरक्षणाची जबाबदारी रघुजी बाबा यांनी घेऊन येवला शहर वाढवले. रघुजी बाबांनी मुस्लिमांसाठी मशीद उभारली. शहराच्या चारही दिशेला चार दरवाजे उभारले असून गंगा दरवाजा, नागड दरवाजा आणि पाटोदा दरवाजा, फत्तेबुरुज दरवाजा या नावाने आजही ते ओळखले जातात. रघुजी बाबा शहराचा शहर कारभार जिथून चालवतात ती पाटलांची गढी व शेजारीच पाटीलवाडा आजही तीनशे पन्नास वर्षाच्या इतिहासाची साक्ष देत आहे.
येवला शहर संस्थापक श्री राजा रघुजीबाबा यांची पारंपरिक यात्रेला आजपासून सुरुवात होत आहे. सकाळी सात वाजेपासून अभिषेक झाला आणि आता कोपरगावहून आलेल्या जल कावड ही प्रसिद्ध मिर कावड यात्रा असते रघुबाबांची. ते साडेतीनशे वर्षापूर्वीपासून हा इतिहास, ही परंपरा चालू आहे. आणि पाटीलगडीपासनं जो मुखवटा असतो पारंपरिक तिथं, तो दर साल तीन दिवस यात्रेसाठी मंदिरावर जात असतो पूर्ण शहरातून मिरवणूक घेऊन. आणि त्याची आजपासून प्रारंभ होत आहे. उद्या सत्यनारायण पूजा आणि भरोसा विना मिरवणूक होऊन त्याचं सांगतो.
राजा रघुजी बाबा यांची यात्रा असते येवल्यात. सुमारे साडेतीनशे वर्षापूर्वी रघुजी बाबांनी हे गाव अठरा पगड जातीचे वसवले. सर्व जाती धर्माचे लोक येवल्यात येवल्यात आणून त्यांना व्यवसायासाठी मदत केली.
काय काय कार्यक्रम आहे ते सांगा.
आज पालखीची मिरवणूक असून उद्या सत्यनारायणची महापूजा आहे. सर्व येवले शहरवासियांनी बाबांच्या पालखीचे आणि मंदिरात येऊन दर्शन घ्यावे ही नम्र विनंती.
गेल्या साडेतीनशे वर्षापासून सुरू असलेले येवला शहर संस्थापक राजे रघुजी बाबा यांची आज या ठिकाणी यात्रोत्सवानिमित्त कावड मिरवणूक गंगा जमण्यापासून सुरू झालेली आहे. व या कावडीचं विशेष असं का पहिला अठरा पगड जाती धर्माचे लोक बाबांनी या ठिकाणी आणले होते. पहिला मान हा साळी समाजाचा असतो व शेवटचा मान हा गोष्टी समाजाला दिला गेलेला आहे. सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने मोठ्या उत्साहात या कावड यात्रेमध्ये सहभागी होत असतात. व निश्चितच येवल्याचं या ठिकाणी नाव रघुजी राजांमुळेच आहे, हेच या यावेळी मी सांगतो.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.